सख्या चुलत काकानेच नात्याला काळी माफ असली संतप्त गावकऱ्यांचा पोलीस स्टेशनवर धडकला मोर्चा धुळे जिल्ह्यात तीन वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून चुलत काकानेच नात्याला काळीमा फसल्याची घटना घडली तीन वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करणारा चुलत काकाच हैवान झाला घटनेनंतर संतप्त गावकऱ्यांनी आज सोनगीर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत आरोपी मयूर माळीवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवत फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली मोर्चात मोठ्या प्रमाणात महिलांचा देखील सहभाग होता सोनगीर पोलिसांनी घटनेनंतर तात्काळ आरोपी मयूर माळीला अटक केली आहे पत्रकार बांधवांनी मला फोन केला की ताई अशी अशी घटना आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दुर्भाग्यपूर्ण घटना घडलेली आहे आणि संबंधित कुटुंबाला तुमच्या मदतीची गरज आहे तातडीने आम्ही आमच्या चार सहकारी महिला तिथे गेलो आणि मीडियाच्या माध्यमाने हे प्रकरण उचलण्यात आलं या प्रकरणाचं सर्व श्रेय जे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात जनता गोळा झालेली आहे हे सर्व सर्वप्रथम मीडियाला जातं आणि दुसरं असं दादा हे दुर्भाग्यपूर्ण घटना वाढण्याचे कारण असे आहे की मी आदरणीय देशाचे सॉरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आपले देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना विनंती करू इच्छितो सर्व माता भगिनींच्या वतीने की आपले कायद्या आपल्या कायद्यांमध्ये बदल मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे कायदे आपले असे आहे की कायद्यामध्ये कुठे ना कुठे मानव आयोग येतो दुसरे लोक येतात ऍडव्होकेट आपल्या परीने प्रयत्न करत असतात आणि असे असे नीच कृत्य करणाऱ्या राक्षसांना कायद्याचा एक अर्धा पॉइंट असा घेऊन त्यांना बाजूला केलं जातं आणि मग त्यांचा माज वाढतो आणि असा एक निष्पाप कन्या किंवा अनेक अशा बालिका त्याचा बळी पडतात तरी आपण सरकारला विनंतीच करू की का सर्वात जास्त काही करायचं असेल तर कायद्यामध्ये बदल करा ज्याप्रमाणे शिवकालीन कायदे होते की त्यांना भर चौकामध्ये चौरंगा करण्यात येत होतं आणि चौरंगा पद्धत माझी तर विनंती आहे शासनाला लाखो करोडो सया गोळा करून प्रत्येक गावाच्या माता भगिनींना आम्ही चौकात चौकात जाऊन आणि एवढी मोठी जी जनसंख्या आहे ही संख्या हजारोच्या पटीने इथे उपस्थित होती ही जनसंख्या संख्या लाखो करोडोच्या वट्टीने सया गोळवा करून देईल आणि कायद्यामध्ये ज्यापर्यंत बदल होत नाही तेव्हापर्यंत हे राक्षस नसतं नाबूत होणार नाही आणि असे कृत्य आम्हाला आम्ही आता आज ज्या पद्धतीने मोठ्या संख्येने आपले माता भगिनी बांधव जमा झाले होते त्यांना पुन्हा आव्हान करू इच्छिते की दुर्भाग्यपूर्ण घटना एक तर घडूच नये आणि घडल्यास याच्या पेक्षा मोठ्या संख्येने येऊन आणि त्या राक्षसांना नसतं नाबूत केलंच पाहिजे तुषार देवरे सोनगीर पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी परवाच्या दिवशी संध्याकाळी सोनगीर टाउन मध्येच एक कंप्लेंट प्राप्त झाली होती त्याच्यात एका चिमुकलीवर अत्याचार झाल्याबाबतची कंप्लेंट आली होती पोलिसांनी लागलीच तक्रार म्हणजे नावाणीशी तक्रार होती त्या नावाशी तक्रार दाखल करून गुन्हा दाखल करून लागलीच आपण आरोपीला अटक केलेली आहे तसेच जी चिमुकल्या तिला मेडिकलला पाठवला आहे त्याचप्रमाणे जो आरोपी आहे त्याची काल रिमांड घेण्यात आली आहे चार दिवसाची पीसीआर आहे सदर गुन्ह्याचा तपास करीत आहोत